सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. तुम्ही म्हणता काय चाललंय रेश्माताई? तर कुरिअर पॅक करायचे चालले. हे सगळे आपले सांडगे पॅक केले. हे अर्धा किलोचे पॅकेट, हे अर्धा किलोचे, हे एक किलोचे पॅकेट आहे आणि हे पावशेर. ज्यांना कुणाला चवीसाठी म्हणजे टेस्ट करण्यासाठी जर पाहिजे असेल तर तुम्ही पावशेर पण घेऊ शकता की बाबा चव कशी आहे, कसं काय आहे बघण्यासाठी. मग तुम्हाला वाटत असेल किलोच घ्यावं का अर्धा किलो, अर्धा किलो घेऊ शकता, किलो घेऊ शकता आणि तुम्ही पावशेर पण घेऊ शकता. शंभर रुपयाचे पावशेर. आणि हे मस्त असे सांडगे वाळवून ठेवलेले आहेत. आता हेच पॅक करायचं चालले. बाहेर ती पण अजून वाळू घातलेले आहेत, ते थोडेसे सु वडले थोडेसे, म्हणून ते वाळ्या घातले. आज काय सांडगे घातलेच नाहीत, म्हटलं आज कुरिअर हे पॅक करायचे, कुरिअर पॅक करून द्यायचे. आता हे सांडगे पॅक करत करत म्हटलं चला एक व्हिडिओ पण होऊन जाऊ द्या. आणि बाहेर आभाळ पण आलेले आहे, तुम्हाला मी दाखवते का. आभाळा चालत चालत राहिलेलंच आहे, कारण का ते पळत पळत राहतं, असं थोडे थोडे वसारे येत राहतात, ऊन पडतं परत पाऊस येतो, असं चालू राहतं थोडं थोडं. वासरू तिथं चरायला बांधले बारकं आणि गया पाठीमागं बांधलेत, तुम्हाला मी दाखवते. आत्याचं तिथं गावात काढायचं काम चाललं. आज सांडगे घातलेच नाहीत, म्हटलं राहू द्या. ते लसूण पण पॅक करायचं आहे, मग आणलाही करून नीटनेटका करून सगळा बाहेरून. आणि हे चाललंय असं. आता आता तर बसले पॅकिंग करायला, अजून बरेच पॅकिंग करायचे, ॲड्रे ॲड्रेस लेत लेत चालले. पोरं गेली शाळेत सगळे. आणि हे गुरं इथं चराय बांधलेत. आपलं ध्यान ठेवत ठेवत सगळं बघत बघत चाललेलं असतं. आवाज आला तरी लगेच डुकू डुकू तर काय वासरू वराटते, त्याला दिसेना ना गई. आणि एक आहे पलीकडे पार, तेव्हा ते तिकडं तिकडं चरते, त्याचं ध्यान कुठं बाहेर तिकडं वासरू वराटते, तिकडं ध्यान चरायचं गेलं मातीत. भेटलं का? तिन्ही चरायला बांधले. गवत खूप झालेले, कारण का पाऊस बंद नसल्यामुळे रान आता वहिती करायचे म्हणल्यानंतर गवत सगळं हे करून हेच करावं लागेल, कारण का असं आता पाळीच बसत नाही ह्या रानात. म्हणून गवत गुरं काय खातेल ते खातेल आणि परत औषध मारून जाळायचं आणि मग त्याच्यात करायचं काहीतरी. हे आहेत आपले सांडगे. खडंग वाळवल्याशिवाय मी काय कुरिअर टाकत नाही, थोडं लेट झाले तरी चालेल, पण सांडगे कसे, सांडगं कसं वाळवल्याशिवाय नीटनेटकं टाकल्याशिवाय मग हे होत नाही ना, म्हणून व्यवस्थित सगळं करूनच सांडगे देते मी. लसूण पॅक करते. एक जणीचा डायरेक्ट तीन किलो आहे, मग बारीक एक एक वेगवेगळ्या कॅरी बॅगा करण्यापेक्षा हे एकाच कॅरी बॅगमध्ये तीन किलो लसूण बांधते आता.
सांडगे पण एकदम प्युअर आहे, छान असे. आणि काय झाले, सकाळच्या व्हिडिओला एक दोघी जणींनी कमेंट टाकल्या तर की काय याला पोरांना अभ्यासाचं अमके तमके बरोबर काय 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 ती म्हणली. कमेंट मी डिलीट केली. पण आता काय करणार आहे माहिती आहे का, कमेंट जर टाकली तर तिच्या नावासकट कमेंट लिहिण्यासकट वर आपला फोटो लावून ती काय काय कमेंट लिहिते काय काय ते तुम्हाला सगळ्यांना दाखवणार. मग तुम्हीच सगळ्यांनी निर्णय घ्यायचा की बाबा ह्या बाईचं काय करायचं. बाय आहे का पुरुष आहे का महिला हे काय मला माहीत नाही, पण फोटो वेगळा, नाव वेगळं, कमेंट हे असं तसं काय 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 काय. आता मी काय तुम्हाला एवढं सांगत बसत नाही, पण इथून पुढं आता त्यांचं नाव असं कट कमेंटवर लावणार आहे. कारण का आता गप माणूस किती दिवस बसणार, ऐकून घेतलं म्हणून माणूस काय काय कमेंट करतं. मी काय कोणाला व्हिडिओ बघायला क ही टाकलेलं नाही की बाबा तुम्ही माझं व्हिडिओच बघा. तुम्हाला ज्यांना आवडतात ते बघा, ज्यांना आवडत नाही त्यांनी नाही बघितलं तरी चालेल, माझी काहीच हरकत नाही. पण फक्त कमेंट काय वाईट करू नका. तुझं मुलगा असं, तुझं मुलगं तसं, अभ्यास करीत नाही, अमकं करीत नाही, ते माझं मुलगं आहे, माझी मी बघून घेईन, बापासारखंच आहे, अमक्यासारखंच आहे, फलाण्यासारखंच आहे. तुम्हाला कुणी अधिकार दिला आहे कमेंट करायचा? व्हिडिओ बघू वाटले बघा, नसले बघू वाटले तर राही राहून द्या, पण जबरदस्ती नाही माझी. फक्त कमेंट काय करू नका. वाटलं तर चांगल्या टाका, नाहीतर तुम्ही नाही टाकलं तरी चालतील. उगं मोकळ्यात कशाला दुसऱ्याची बदनामी करायची, घेण्या ना देण्याचे. हसू द्या तुमच्या त्यांच्या संग बोलाय मला काय एवढा वेळ नाही, मला करायच्यात कुरिअर पॅक. परत ना ते कुरिअरवाले दादा आले की मग ते थांबत नाही. तर आधीच टिपक्याचं पावसा पाण्याचा दिवस आहेत. असो, बाय सगळ्यांना, शुभ दुपार.